काही महिन्यांपूर्वी भोगावती महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या प्रज्ञा कांबळे या विद्यार्थिनीचा अपघातात मृत्यू झाला होता. एका अल्पवयीन मुलाने बसची वाट पाहत थांबलेल्या मुलींच्या घोळक्यामध्ये गाडी घुसवली होती. या अपघातात कौलव येथील प्रज्ञा कांबळेचा मृत्यू झाला होता, तर अन्य 4 मुली ह्या जखमी झाल्या होत्या. या प्रकरणात तपासातील गंभीर त्रुटीविरोधात आणि दोषींवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय ते IG कार्यालयावर न्याय हक्क निर्धार मोर्चा काढण्यात आला. दरम्यान हा मोर्चा अर्ध्या वाटेत पोलिसांनी अडवल्याने कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाचा निषेध केला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत प्रज्ञा कांबळेला न्याय मिळालाच पाहिजे अशी मागणी तिच्या आई-वडिलांनी तसेच नातेवाईकांनी केली आहे.
हा जो गुन्हा घडलेला आहे हा गुन्हा म्हणजे हा ॲक्सिडेंट नसून हा खूनच आहे अशा भावनेनं तो गुन्हा घडलेला आहे. आणि त्याकरिता वंचित बहुजन आघाडी आम्ही सातत्याने ह्या कुटुंबाशी आम्ही मिळतंजुळतं घेतलं. सातत्याने ह्या कुटुंबांना घेऊन आम्ही प्रकाश आंबेडकर साहेबांच्याकडे गेलो. प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा DIG साहेबांना फोन करून सांगितला की बाबा ह्यामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे आणि चौकशीमध्ये बऱ्याच त्रुटी राहून गेलेल्या आहेत आणि म्हणून आमची 302ची मागणी आहे की यामध्ये त्या मुलानं हेतुपुरस्सर आमच्या मुलीच्या अंगावरती गाडी घातलेली आहे, तो ॲक्सिडेंट नसून तो खूनच आहे. यासाठी त्याला खुनाचा गुन्हा खाली 302 खाली त्याला अटक झाली पाहिजे आणि आमची तर अशी मागणी आहे की त्याच्यावरती अट्रॉसिटीसुद्धा दाखल झाली पाहिजे, सदोष मनुष्यवधाचा गुन्हासुद्धा दाखल झाला पाहिजे, अशा प्रकारची आम्ही मागणी करत आहोत. ह्या कुटुंबाला आजपर्यंत पोलीस प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची सहयोग झालेला नाही. प्रत्येक वेळेला यांनी ज्या वेळेला पोलीस प्रशासनाकडे दाद मागण्याकरता गेले त्या त्या वेळेला ह्या कुटुंबाला उडवाउडवीची उत्तरं दिलीत आणि ह्याच पद्धतीनं आजपर्यंतसुद्धा आजसुद्धा त्याच पद्धतीची उडवाउडवीची उत्तरं दिलेल्यामुळे आज आम्ही सर्व आमच्या वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि या कुटुंबातील सर्वच नातेवाईक ह्या लोकांनी आम्ही ठरवून आज या ठिकाणी मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. जर आम्हाला मोर्चा जर नाही काढू दिला तर आम्ही ह्या ठिकाणी इथंच आम्ही आंदोलन करून आम्ही आत्मदहनसुद्धा करू असा आम्ही त्यांना पोलीस प्रशासनाला इशारा देत आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.